नमस्कार, अ, माझं नाव धनंजय गटकळ आहे.
अ, बेणे प्रक्रियापासून अ, आतापर्यंत आपल्या ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरले आहेत.
आता हे ऊस लावून साडेदहा महिने झाले. तर आज आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि लागवडीची तारीख आहे सर चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
चोवीस नोव्हेंबर.
साडेदहा महिने झालेत आज.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस.
तीस
तर तीस तीस साडेदहा महिन्यामध्ये तीस कांड्यावरती ऊस आहे.
साडेदहा महिन्यामध्ये तर साधारण पस्तीस ते अडतीस कांड्याला ऊस जाणार आहे बारा महिन्यामध्ये. तर प्रत्येक शेतकऱ्याने ग्रीन प्लॅनेट कंपनीचे हे जे काही खतं आहेत या पिकाची संपूर्ण वाढ करण्यासाठी, उगवण असेल, फुटवा असेल किंवा कांड्याची जाडी असेल, कांड्याची लांबी असेल, आणि त्यामुळं एकूणच आपल्याला जे उत्पादन आहे, ऊसाकडे आपण पैशाचं पीक म्हणून बघतो, तर पैशाचं पीक ज्याच्याकडे म्हणून बघतो आपण त्याचं उत्पादन शंभर टक्के वाढलंच पाहिजे आपल्याला, तरच परवडते. तर प्रत्येकाने ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट आपले हे ऑर्गॅनिक खतं एक एकरला तरी बिंदास वापरून बघा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येतो. मागच्या चौदा वर्षापासून मी काम करतो आणि सरांचं दहा वर्षापासून वापरणं चालू आहे. आता आम्ही त्यांच्या तुरीच्या प्लॉटमध्ये गेलो होतो. ह्याच्या अगोदर त्यांनी सोयाबीनला पण गेल्या वर्षी आपण हां हां तुरीला, सोयाबीनला म्हणजे प्रत्येक पिकाला त्यांनी वापर करतात.
बरोबर, तुरीला सोयाबीन
तर आपणही प्रत्येक पिकाचं उत्पादन वाढण्यासाठी, जमिनीचा पोत सुधारण्यासाठी, खरं जर बघायचं म्हणलं तर हे जमीन काळी नाही, चुनखडी आहे.
चुनखडी.
इथं चुनखडी आहे पुरी.